नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते मुंबईमध्ये काही सोसायट्यांमध्ये जे प्रकार घडले त्याबद्दल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी खरी शिवसेना आहे त्यांची एक प्रचार फेरी निघाली होती घाटकोपरमध्ये आणि एका सोसायटीमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना प्रचार पुस्तिका, प्रचार पत्रिका द्यायला, प्रचार करण्यासाठी ते आले होते सोसायटीत. आणि ज्यावेळी प्रचार फेरी काढली जाते तिचा मार्ग कुठे कुठे जाणार याबाबतची पोलिसांची परवानगी घेतलेली असते. त्याप्रमाणे त्यांनी ती परवानगी घेतली होती, पण सोसायटीने त्यांना आत यायला नकार दिला आणि त्यांना सांगितलं की इथे यायचं नाही म्हणून. त्यानंतर शिवसेनेचे जे घाटकोपरचे शाखा प्रमुख आहेत प्रदीप मांडवलकर यांनी याच्या विरोधात आवाज उठवला. आम्हाला आत सोडू देणार नाही, आमच्या कार्यकर्त्यांना प्रचार करू देणार नाही, कारण वरून आदेश आहेत असं त्यांनी सांगितलं. घाटकोपर हा जो भाग आहे तो अर्थातच मनोज कोटक, मिहीर कोटेचा त्यांचे लोकसभेचे उमेदवार, नवीन उमेदवार, हा यांचा हा भाग आहे तो. आणि या गुजराती सोसायटीत जर भाजपच्या प्रचारास परवानगी दिली जाते आहे तर मग मराठी माणसाच्या शिवसेनेला परवानगी का नाही, का नाकारली जाते असा सवाल करण्यात आल्यानंतर बोंबाबोंब झाली याच्याबद्दल. त्यावेळी सोसायटीच्या काही प्रमुखांनी सांगितलं की तसं काही नाही आहे, आम्ही त्यांना आज सोडलं होतं, बघा ही पत्रकं आमच्याकडे आहेत आणि आमची काही हरकत नव्हती, फक्त आमचं म्हणणं होतं की आता भाजपच्या लोकांना आम्ही अमुक अमुक वेळ दिले 8:30ची, तर थोड्या वेळाने तुम्ही या उगाच काही तणाव निर्माण व्हायला नको म्हणून. पण शिवसेनेच्या प्रमुखांनी सांगितलं हे खोटं बोलतायत, आम्हाला ते येऊ नका म्हणूनच सांगत होते. जेव्हा आरडाओरड झाली, याच्यावर आम्ही आवाज उठवला, तेव्हा आता हा असा खुलासा करतायत. मग सोसायटीवाले म्हणाले की नाही, आमच्याकडे कसे सगळे गुन्हा गोविंदाने राहत आहेत, गुजराती, मराठी, पंजाबी वगैरे. पण कधी कधी काही मंडळी लबाडीने वागतात, त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी अकारण तक्रार केली नसेल. मुंबईत राहून, महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठी माणसाला दरवाजे बंद करता या प्रकारे, हे काय चाललंय? हा महाराष्ट्र आहे का गुजरात आहे? हे चालू देता कामा नये. यापूर्वी सुद्धा नारायणनगर त्याच परिसरामध्ये, घाटकोपरच्या त्या परिसरामध्ये अक्षरधाम सोसायटीमध्ये असेच प्रकार झाले अशी तक्रार शिवसेनेच्या प्रमुखांनी केली. नारायणनगर येथल्या सोसायटीत तर महिलांना बाहेर काढलं त्यांनी, चालते व्हा म्हणून सांगितलं.
आणि अक्षरधाम सोसायटीत तर गेटवरच, म्हणजे तिथे गेटवरच मज्जाव करण्यात आला. असे प्रकार तिथे घडत आहेत. त्यामुळे गुजराती आणि मराठी बांधवांमध्ये तणाव निर्माण होण्याचं काहीही कारण नाही आहे, हे मी तुम्हाला सांगतो. पण असे प्रकारसुद्धा होता कामा नयेत. हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र काय, कुठल्याही राज्यामध्ये अशी दादागिरी ते राज्य खपवून घेणार नाही. तामिळनाडूमध्ये आहे, तामिळनाडू भाषिक लोक जे असतील त्यांना सोसायटीत मज्जावे असं सांगितलं तर काय हालत करतील अण्णा द्रमुक किंवा द्रमुकवाले. पश्चिम बंगालमध्ये सांगितलं असं की बंगाल्यांना तिथे जागा नाही आहे तर झोडून काढतील. किंवा गुजरातमध्ये तरी असे प्रकार चालतील का की गुजरातमध्ये गुजरातीच लोकांना प्रवेश नाही असं? हे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, मुंबई ही राजधानी आहे, तिथे असे प्रकार होत असतील तर त्याच्यावर आवाज उठवावा लागेल. आणि आवाज उठवताना त्याचवेळी माझ्यासारखे लोक काय काळजी घेतील की गुजराती आणि मराठी हे भाऊ भाऊ आहेत, संबंध चांगलेच राहिले पाहिजे, सलोखा राहिला पाहिजे. पण असेही प्रकार होता कामा नयेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक तुम्हाला सांगतो उदाहरण याची कशी येते बघा. तृप्ती देवरुखकर नावाची एक महिला, ती एका सोसायटीमध्ये जागा बघत होती, मुंबईच्याच परिसरात, मला वाटतं मुलुंडला शिवसदन सोसायटी ऑफिससाठी जागा मागत होती. तेव्हा त्यांनी सांगितलं की काय जागा मिळणार नाही म्हणून हकलून लावलं तिला. त्यानंतर बघा की त्या ठिकाणी जाऊन मी ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लोकांनी चांगलं काम केलं. मी चांगल्याला चांगलं म्हणतो हे लक्षात घ्या, आणि माफी मागायला लावली त्या सोसायटीच्या लोकांना. पण असा प्रकार झाला ना. त्यानंतर तुम्हाला सांगतो की लालबागला मच्छी बाजार हलवा तिकडचा, लालबागमधला, अशासाठी आंदोलन सुरू झालं होतं तिकडे. मला माहिती आहे की वडाळा असो, घाटकोपर असो, मुलुंड असो, अनेक ठिकाणी मराठी लोक नॉनव्हेज खातात, मांसाहार करतात, मांस मच्छी खातात, म्हणून तुम्हाला इथे फ्लॅटच घेऊन देणार नाही, अशा प्रकारचा आग्रह धरला जातो हा मारवाडी, गुजराती, जैन समाजाकडून. त्यांना हे सांगावं लागेल की फूड पॉलिटिक्स करू नका. तुमचा बंगला असेल तर तुम्ही बंगल्यात काय ते करायचं ते करा तुम्ही, पण एखाद्या सोसायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आहार करणारे लोक राहतात आणि राहू शकतात, राहिले पाहिजेत, ही लोकशाही आहे. त्यामुळे असं चालणार नाही. पियुष गोयल यांनी जाऊन कोळी वस्तीत जेव्हा गेले तेव्हा नाकासमोर रुमाल धरला, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. आणि पियुष गोयल यांना कांदा शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, त्यांचं गाऱ्हाणं ऐकू येत नाही, ते केंद्रीय वाणिज्य मंत्री आहेत. असे हे पियुष गोयल आहेत आणि ते लगेच नाकासमोर रुमाल धरतात. तेव्हा ही जी काही यांची पद्धत आहे ना, त्याला विरोध करावाच लागेल. आणि हा विरोध केव्हापासून सुरू झाला याचं राजकारण सुद्धा आहे. याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो की 2014ची गोष्ट, 2014 साली ज्यावेळी निवडणुका पार पडल्या होत्या, लोकसभा निवडणुका, 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आणि त्यावेळी सामनामध्ये एक अग्रलेख आला होता आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की गुजराती समाजाने मोदीजींना, म्हणजे ते पंतप्रधान पदाचे उमेदवार होते पण पंतप्रधान झाले होते, प्रचंड पाठिंबा दिला. पण हेच गुजराती म्हणजे मुंबईतले, महाराष्ट्रातील, ते आपल्या राज्यासाठी अशा प्रकारचा आग्रह धरत नाही, अशा प्रकारे जेवढा उत्साह दाखवत नाही, जेवढा मोदींना पाठिंबा देण्यासाठी उत्साह दाखवतात तेवढा महाराष्ट्राच्या हितासाठी दाखवत नाही, अशी टीका त्यावेळी सामनामधून झाली होती. संजय राऊतांनी तो अग्रलेख लिहिला असणार. त्यावेळी उद्धव ठाकरे परदेशात गेले होते. परदेशातून आल्यावर त्यांनी तो अग्रलेख वाचला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे अशा प्रकारचं काही योग्य नाही आहेत. आणि मग त्यांनी याच्या संबंधी एक खुलासा केला की अशा प्रकारे महाराष्ट्राबद्दल जो काही कुठल्याही म्हणजे गुजराती समाजाचा कुठलाही पूर्वग्रह असा नसतो, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. एक सामंजस्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली, कारण त्यावेळी ते मोदीजींच्याबरोबर भाजपबरोबर युतीमध्ये होते. मोदीजींच्याबरोबर म्हणजे भाजपबरोबर युतीमध्ये होते. त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली आणि खुलासा झाला आणि तो प्रकार तिथल्या तिथे थांबला. आता बघा, आज अशी गोष्ट आहे, याला 10 वर्ष उलटून गेली आहेत. 2014 ते 19मध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये एक तीव्र मतभेद निर्माण झाले होते. आणि गेल्या 10 वर्षात, खरं तर त्याच्याही अगोदरपासून मुंबईत एक टॉवर संस्कृती उदयाला आली. ही टॉवर संस्कृती म्हणजे मुंबईत जर तुम्ही बघितलं तर गिरणगाव ज्याला म्हणतो, वरळी असेल, शिवडी असेल, लालबाग असेल, परळ असेल, हा सगळा भाग आहे, लोअर परेल असेल, हा सगळा भाग बदलला. आणि तिथे IT कंपन्या आल्या, फायनान्शियल कंपन्या आल्या, शेअर ब्रोकर्सच्या कंपन्या आल्या, मोतीलाल ओसवाल वगैरे अनेक कंपन्या तिथे आल्या, बँका आल्या. आणि तिथल्या गिरण्या गेल्यामुळे गिरण्यांच्या जवळ ज्या चाळी होत्या ज्यात मराठी माणूस होता आणि तो मराठी माणूस सगळा तिकडून बाहेर फेकला गेला. त्याच्या अगोदर टप्प्याटप्प्याने ही गोष्ट होत होती. जेव्हा म्हणजे स्वातंत्र्यानंतर मुंबईमध्ये मराठी माणसाची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
अगदी 45-46% असेल ती. ते प्रमाण कमी कमी होऊन अगदी 25, 26, 27% आलं. आणि बराचसा मराठी माणूस मुंबईच्या बाहेर, म्हणजे कुठे असेल, वसई असेल, विरार असेल, मीरा रोड असेल, भाईंदर असेल किंवा इथे ठाण्याच्या पलीकडे, डोंबिवलीच्या पलीकडे हा गेला, फेकला गेला. त्याला परवडे नाही इथे फ्लॅट घेणं. आणि मग हे फ्लॅट्स कोणाला परवडायला लागले? श्रीमंत लोकांना परवडायला लागले. हा श्रीमंत जो समाज होता तो अर्थातच जो व्यापारी समाज आहे, गुजराती, मारवाडी, जैन या समाजातला जो वर्ग आहे तो या फ्लॅट्समध्ये गेला. आणि मग हे टॉवर्स किंवा आलिशान फ्लॅट्स या ठिकाणी किंवा रिडेव्हलपमेंट झाले, स्कीम्स, अनेक स्कीम झाल्या, त्या ठिकाणी मांसाहारी करणाऱ्या लोकांनी आत येऊ नये किंवा कोळीणीने आत येऊ नये किंवा कधीकधी मराठी माणसांनाच तिथे विरोध होणं, असे प्रकार अपवादात्मक असतील पण ते झाले. आणि यामुळे मराठी माणूस पेटून उठला. मराठी माणसाचा आवाज म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्यांनी याविरुद्ध आवाज उठवला. आज संजय राऊत असं म्हणाले की बघा, काल एका ठिकाणी जाहिरात आली होती की मराठी माणसांना नोकरी मिळणार नाही म्हणून, त्याच्या विरोधात मोठा आवाज उठवला गेला. संजय राऊत आज असं म्हणाले की मराठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हाकलून लावलं सोसायटीमधून, त्याच्याबद्दल आम्ही आवाज उठवू, पण ही बोळचट एकनाथ शिंदेची म्हणजे मिंधे सेना ही काय करते, तिला काही वाटत नाही? तिला कसं काय वाटणार? ते तर मोदीजी आम्ही तुमचीच माणसं आहोत असं म्हणतायत. ते म्हणतायत की सगळं काय मुंबईत महाशक्तीनेच केलं, महाराष्ट्राचा उद्धार महाशक्तीनेच केला, भाजपनेच केलेला आहे. म्हणजे अगोदर कोणीच केलं नाही, ना शरद पवारांनी, ना वसंतराव नाईकांनी, ना अंतुलेंनी, ना वसंतदादांनी कोणीच विकास केला नाही, फक्त मोदींनी केला. इतकी चमचेगिरी, अथांग चमचेगिरी एकनाथ शिंदे करत असतात आणि त्यामुळे ते याच्या विरोधात आवाज उठवणं शक्यच नाही. त्यांना संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास तरी कितपत माहिती आहे किंवा त्याच्याबद्दल अभिमान आहे हे माहिती नाही मला, कारण संयुक्त महाराष्ट्राच्या या आंदोलनाबद्दल ते कधीच काही बोलत नाही. त्यांना जेव्हा ते फक्त रोज काय म्हणतात की मी सर्वसामान्य माणसांचा नेता आहे, नेता नाही, मी एक सर्वसामान्य माणसांचाच एक कार्यकर्ता आहे, मी लोकांमध्ये जातो, मी फेसबुक लाईव्ह करत नाही, मी उद्धव ठाकरेंप्रमाणे घरात बसत, ही चार वाक्य ते म्हणतात. त्याच्या पलीकडे त्यांना काहीही म्हणायचंच नसतं. एवढंच त्यांचं तत्त्वज्ञान आहे की उद्धव ठाकरे हे कसे वाईट आहेत.
नारायण राणेंची हीच भूमिका असते, पण तुमच्या भूमिका काय आहेत वेगवेगळ्या प्रश्नांबद्दलच्या, त्या तुम्ही सांगा ना. आज मराठी माणसाचा इथे अपमान होत असेल तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? एकनाथ शिंदे काय म्हणाले होते की मुंबईतून बाहेर फेकले गेलेला मराठी माणूस इथे कसा येईल हे मी बघेन. काय बघितलं त्यांनी आत्तापर्यंत? उलट जागोजागी जर अपमान होत असेल तर आवाज उठवा ना तुम्ही, हे खपून घेतलं जाणार नाही म्हणून. तुम्ही सलमान खानच्या घरावरती हल्ला झाला ताबडतोब त्याच्या घरी जाता भेटायला, पण तुम्हाला असं वाटलं नाही की ही दादागिरी जी चाललेली आहे ती दादागिरी थांबली पाहिजे? मग कुठल्याही समाजाची असेल ती दादागिरी असता कामा नये. काय चाललं आहे हे? बरं, याच्याबद्दल आता मनसेने असा आवाज उठवायला पाहिजे. मनसे आवाज उठवत नाही असं नाही, पूर्वी उठवलेला आहे, पण आत्ताही उठवलं पाहिजे की हे आम्ही खपवून घेणार नाही म्हणून. एकनाथ शिंदेनीच काय, मनसेने सुद्धा आवाज उठवला पाहिजे. अरे मराठी म्हणजे सोसायट्यांमध्ये जर तुम्ही प्रचाराला येऊन देणार नसाल तर ते खपवून घेता कामा नये. आणि त्याचमुळे मी तुम्हाला सांगतो की गुजराती आणि मराठी समाजाचे संबंध अत्यंत जवळकीचे आहे. एकेकाळी चाळींमध्ये गुजराती मराठी शेजारी शेजारी कसे राहत होते हे मी पाहिलेले जवळ. अतिशय बंधुभाव होता आणि आहे अजूनसुद्धा. अहो, परेश रावल, मनोज जोशी कितीतरी नट आपल्या मराठी समाजाचे लाडके आहेत. आपली बहुसंख्य मराठी नाटकं गुजराती रंगभूमीवरती आलेले आहेत. कितीतरी मराठी कामगार गुजराती नाटक मंडळांच्यामध्ये वेगवेगळ्या तांत्रिक कामामध्ये आपले लोक असतात. आपण गुजराती नाटकं बघतो, ते मराठी नाटक सिनेमे बघतात. हा बंधुभाव आहे आणि तो राहिलाच पाहिजे. पण त्याचवेळी हेही लक्षात घेतलं पाहिजे की मुंबई ही भांडवलदारांची आणि व्यापाऱ्यांची नाही, मुंबई ही अदानी अंबानींची नाही, धारावी काबीज करणाऱ्या अदानींची मुंबई नाही आहे, ही इथल्या कष्टकऱ्यांचीच मुंबई आहे, मराठी माणसाची मुंबई आहे. आणि या महाराष्ट्रात आणि या मुंबईत मराठी माणूस सुद्धा श्रीमंत झाला पाहिजे, त्याने उद्योग व्यवसाय केला पाहिजे, त्यासाठी त्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. मुंबईत उद्योगधंद्यामध्ये त्याला सवलतीमध्ये जागा, सवलतीत कर्ज या गोष्टी मिळाल्या पाहिजे, स्टार्टअप्समध्ये आला पाहिजे मराठी माणूस. त्यामुळे यासाठी केंद्र सरकार आणि विशेषतः महाराष्ट्र सरकार काय करणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस म्हणतात की गुजरातमध्ये सगळे उद्योगधंदे इथनं चाललेले आहेत, असं म्हटलं की ते म्हणतात गुजरात आहे काय पाकिस्तान आहे का म्हणून, असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. पण त्यांचा ॲप्रोच कसा आहे बघा. अहो पण गुजरात हा पाकिस्तान नाही आहे, पण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात, आता उपमुख्यमंत्री आहात, महाराष्ट्राचं कल्याण व्हायला पाहिजे, सगळ्यात जास्त उद्योगधंदे गुंतवणूक आपल्याकडे आली पाहिजे, यासाठीच तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. इथले उद्योगधंदे चाललेत आणि ते गुजरातमध्ये गेल्यावरती तुमची वाचा बंद होते. मोदी शहांपुढे तुम्ही मान खाली घालता आणि इथे फक्त आवाज करता त्याच्याबद्दल.
त्यामुळे हा एक प्रकारचा महाराष्ट्र द्रोह आहे. बघा, इथे या क्रिकेटचा फायनल मॅच कुठे झाली? अहमदाबादला झाली, ती काही वानखेडेला झाली नाही. फिल्मफेअर सोहळा तिकडे झाला. कितीतरी गोष्टी सांगता येतील की ज्या महाराष्ट्राच्या विरोधात झाल्या, ते आता परत त्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता. IFSC म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र तर आपल्याकडनं गुजरातला गेलं. हां, त्यानंतर वेदांत फॉक्सकॉन गेला. टाटा एअरबस, बघा इथे मालवाहू विमानं उत्पादित करणारा हा 22,000 कोटींचा प्रोजेक्ट टाटा एअरबस, तो मिहानमध्ये नागपूरजवळ होणार होता, तो गुजरातला गेला, बडोद्याला गेला तो. बल्क ड्रग पार्क हे इथे होणार होतं, केंद्र सरकार 1,000 कोटींचं अनुदान देणार होतं आणि तो रायगडमध्ये होणार होता, तोही गेला. नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स हे दोन प्रकल्प आपल्याकडे पालघरला होणार होते. 305 एकर जमीन त्यासाठी आपण सरकारने संपादित केली होती, महाराष्ट्र सरकारने, पण ह्या दोन्ही अकॅडम्या तिकडे गेल्या गुजरातला. मुंबईचा हिरे बाजार आणि हा हिरे बाजारसुद्धा गुजरातला हलवण्याचे प्रयत्न चालू आहेत. अशी टीका झाल्यानंतर काहीतरी खुलासा झाला, पण ते प्रयत्न चालू आहेत. जगातली सगळ्यात मोठी कंपनी एलन मस्कची टेस्ला कंपनी, तिचं ऑफिस तिने पुण्याला स्थापन केलं होतं. ते भारतात आपली फॅक्टरी लावणार होते, पण हा प्रकल्पही गुजरातला नेला. सिंधुदुर्गमध्ये पाणबुडी प्रकल्प, तो पाणबुडी प्रकल्प म्हणजे आपल्या अरबी समुद्रात सिंधुदुर्ग वेंगुर्ल्याजवळ होणार होता, तोही गुजरातला नेला गेला. पेटंट डिझाईन आणि ट्रेडमार्कचं ऑफिस दिल्लीला हलवलं मोदी सरकारने, जे मुंबईत होणार होतं, मुंबईच्या म्हणजे मुंबईत होतं. मुंबईच्या पोर्ट ट्रस्टमध्ये शिप रेकिंग म्हणजे जहाजाची जी ती होती पुनर्निर्माण, त्याचं मोडतोड करून ते गुजरातमध्ये अलिंगला नेण्यात आलं. नंतर एक आशिया खंडातला सगळ्यात मोठा ऑइल रिफायनरी प्रोजेक्ट तोही रद्द करण्यात आला. वैद्यकीय उपकरण प्रकल्प पार्क, नंतर सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क हे दोन प्रकल्प, रेल्वेचा प्रकल्प, संरक्षण खात्याचे दोन प्रकल्प, Deepak fertiliser, Deepak nitrate, Galaxy, Kellogg's, Noor foods, VVF, Ulka sea foods या खाजगी कंपन्यांचे नवीन विस्तार प्रकल्प गुजरातला नेले आहेत. म्हणजे 16पेक्षा जास्त प्रकल्प मोदींच्या भाजपच्या सरकारने गुजरातला नेलेले आहेत. आता हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे शिवाय बघा, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये उद्योग क्षेत्राचा जे वाटा होता तो 2016मध्ये 30% होता, तो आता 26%वरती आले, 4% कमी झाले, कारण सगळे प्रोजेक्ट्सच तिकडे गेले.
उलट गुजरातमध्ये इंडस्ट्री सेक्टर म्हणजे शेती, इंडस्ट्री, सर्व्हिसमध्ये सेक्टरमध्ये इंडस्ट्री सेक्टरचा एकूण अर्थव्यवस्थेमध्ये योगदान गुजरातमध्ये वाढत चालले, महाराष्ट्रात कमी होत चालले. आणि देवेंद्र फडणवीस मात्र बघा कसं करतात ते. ते म्हणतात की गुजरात म्हणजे पाकिस्तान आहे का? आता समजा जर केंद्रात UPA सरकार असतं, मोदी शहा जर केंद्रीय राजकारणा राष्ट्रीय राजकारणातच नसते तर असं काही बोलले नसते ते. आता बोलतायत कारण त्यांना आपल्या नेत्यांची ज्याला म्हणतात की पालखी उचलणं भाग आहे त्यांना. दुसरी गोष्ट, ज्यावेळी 4 दिवसांचं सरकार आलं, सकाळी स्थापन झालेलं अजितदादा देवेंद्र फडणवीस यांचं चोर वाटेने आलेले सरकार, ते बघा 80 तासांसाठी मुख्यमंत्री झाले देवेंद्र, मग त्यांनी राजीनामा दिला. हे सगळं नाटक कशासाठी त्यांनी केलं होतं? कारण केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला 40,000 कोटी रुपये मिळाले होते, हां, त्यामुळे हे नाटक केलं आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले. अवघ्या 15 तासात म्हणजे एका दिवसातच लगेच त्यांनी महाराष्ट्राला जे 40,000 कोटी केंद्र सरकारने दिले होते ते परत केंद्र सरकारकडे फडणवीसांनी पाठवून दिले, असं भाजपचं केंद्रीय मंत्री अनंत हेगडे यांनी स्वतःच हा गौप्यस्फोट केला होता. म्हणजे बघा, यांची निष्ठा महाराष्ट्रापाशी नाही आहे, त्यांची आपल्या नेतृत्वापाशी आणि दिल्लीपाशी त्यांची निष्ठा आहे. एक प्रकारे हे भाजप महाराष्ट्र द्रोह करत आहे. महाराष्ट्राचं त्यांना काही पडलं नाही आहे. ते गुजरातचं कल्याण बघतायत, दिल्लीचं म्हणजे आपल्या नेत्यांचं कल्याण बघतायत, त्यांना काहीही घेणं देणं नाही आहे महाराष्ट्राचं. आणि म्हणून शिवसेना याच्याबद्दल आवाज उठवते मराठी माणसाच्या बाजूने. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तोक्ते वादळ आलं त्यावेळी 1,000 कोटी रुपये गुजरातला देण्यात आले, पण मोदीजींनी गुजरातचा दौरा केला, ते महाराष्ट्राला आले नाहीत. महाराष्ट्राला यायला त्याला काय झालं होतं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रचंड नुकसान झालं होतं, पण ते आले नाहीत. असे अनेक उदाहरणं सांगता येतील. आज एका भाजपच्या एका तोंडाळ प्रवक्त्यांनी सांगितलं की बघा, गुजरातमध्ये भाजपचे अध्यक्ष कोण, CR Patil म्हणून आहेत. अरे ते CR Patil हे कित्येक वर्ष तिथे आहेत. आता CR Patil Marathi माणसाला मुद्दा म्हणून त्यांनी नेमलं आहे असं आहे. ते कार्यक्षम वाटले, ते निष्ठावंत आहेत त्यांचे, त्यामुळे त्यांनी तिथे नेमलं, त्याच्यामुळे महाराष्ट्राचं कल्याण ते करतायत असं कसं म्हणता येईल? हे कसा एक अचाट युक्तिवाद करतात भाजपचे प्रवक्ते बघा. नंतर बघा बुलेट ट्रेनचा प्रोजेक्टसुद्धा त्याच्यामध्ये गुजरातचं हित आहे, महाराष्ट्राचं हित नाही आहे, त्याबद्दल ते जास्त आग्रही आहेत हे. पण तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो की संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली त्याच्या अगोदर काय झालं होतं, की दार कमिशन म्हणून एक नेमण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे संयुक्त महाराष्ट्र झालेलं नव्हता. त्या केंद्र सरकारने दार कमिशन नेमलं. त्यांनी सांगितलं की मुंबई शहर हे स्वतंत्र युनिट आहे असं त्यांनी म्हटलं. म्हणजे जणू काय मुंबई हे वेगळंच आहे महाराष्ट्रापेक्षा. आणि मग राज्य पुनर्रचना आयोग 1955 साली नेमला गेला आणि मग मुंबई स्टेट म्हणजे मुंबई प्रांत होता आणि अन्य भाग मिळून एक द्वैभाषिक स्थापन करण्याची शिफारस त्यांनी केली. द्वैभाषिक झाल्यावरती द्वैभाषिकची शिफारस झाली आणि मग महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झाला. संयुक्त महाराष्ट्र समिती, ज्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे होते, Acharya Atre, comrade Dange, SM Joshi, शेका पक्षाचे अनेक एकापेक्षा एक तगडे नेते त्यात होते आणि त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन केली. त्या संयुक्त महाराष्ट्र समितीच्या कार्यकर्त्यांच्या वर मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते. त्यांनी लाठीमार घडवला अनेकदा आणि गोळीबार केला, ज्याच्यामध्ये 106 हुतात्मे झाले. ते हुतात्मा स्मारक आज मुंबईच नाही तर महाराष्ट्राला प्रेरणा देते. हे मोरारजी देसाई होते हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांनी ते गोष्ट केली होती. आणि आज मोरारजी देसाई तेव्हा हे मराठी समाजाच्या विरोधात आहेत अशी भावना होती आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पेटून उठला. त्यांनी ऐतिहासिक आंदोलन करून संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार केलं. आज महाराष्ट्र आहे आपला, पण या महाराष्ट्रामध्ये मुंबई केंद्रशासित प्रदेश होणार अशी एक भीती व्यक्त केली जाते. पण मुंबई केंद्रशासित प्रदेश केला नाही तरी मुंबईमध्ये समजा केला नाही, भाजपवाले म्हणतात हे कधीच होणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत वगैरे, पण या मुंबईमध्ये केंद्रशासित न करता मुंबईमध्ये सत्ता संपूर्ण भांडवलदार वर्गाची, श्रीमंतांची आणि विशिष्ट वर्गीयांचीच होऊन मराठी माणसाला जर तुच्छतेची वागणूक मिळत असेल, उपेक्षेची वागणूक मिळत असेल, दुय्यम वागणूक मिळत असेल आणि हे मोदी शहा यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्ता होत असताना घडत असेल तर या विरोधात मराठी माणूस पेटून उठेल. शिवसेना उद्धव ठाकरे हे आवाज उठवतच आहे, पण आता केवळ महायुतीमध्ये आहोत म्हणून एकनाथ शिंदे जी मिंदे सेना किंवा खोके सेना ओळखली जाते किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी याच्याबद्दल मौन स्वीकारता कामा नये. जर त्यांनी मौन स्वीकारलं तर त्यावर टीका करावी लागेल. मग त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम आटलं का असं विचारावं लागेल. ज्यावेळी शिवसेना एकसंध होती तेव्हा भाजप त्यांचा अपमान करत होता शिवसेनेचा, किंवा काही बाबतीत अशा गोष्टी घडत होत्या तेव्हा शिवसेनेने आंदोलन केलं होतं. पण कधी कधी तेव्हाच शिवसेना ज्या प्रखरपणे आंदोलन करायला पाहिजे होतं तेवढं प्रखरपणे तेव्हा आंदोलन करत नव्हती. तेव्हासुद्धा माझ्यासारख्यांनी शिवसेनेवर टीका केली होती. त्यामुळे मी कोणा एकाचीच याबाबत बाजू घेत नाही, मी मराठी माणसाची बाजू घेतो. आणि त्याचवेळी गुजराती मराठी हे राजकारणाचा भाग झाला आता. एकाच वेळी अन्याय होतोय त्याच्यावर आवाज उठवलाच पाहिजे, पण त्याच्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यातलं सौहार्द, गुर्जर किंवा गुजराती माणूस आणि मराठी माणूस यांच्यातलं सौहार्द कमी होता कामा नये, यावरून हाणामाऱ्या घडता कामा नयेत. शांततेनेच या समस्या सोडवल्या पाहिजेत. पण गुजराती माणसांनी सुद्धा किंवा गुजराती सोसायटीतल्या लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपण कुठे चुकीचं वर्तन तर करणार नाही ना. आणि जर अन्याय होत असेल तर मराठी माणूस रस्त्यावरती येणार, पेटून उठणार, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्याला दुसरी बाजू आहे राजकारणाची. आणि आज जर कुठल्या एका समाजाला असं वाटत असेल की अरे आपल्या देशावरती आपलंच राज्य आहे आणि मग आपण वाटेल तशी दादागिरी करू, तर ते खपवून घेतलं जाणार नाही. मराठी माणसाला ते आवडणार नाही आणि तो मतपेटीतून सुद्धा आपली मतं व्यक्त करेल आणि तशी ती त्यांनी व्यक्त केली पाहिजेत. पण आज या विरोधात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आवाज उठवला आहे उद्धव ठाकरे यांच्या, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि दरवेळी प्रत्येक वेळी मराठी माणसाच्या स्वाभिमानाला कोणी ठेस पोचवली तर त्याविरुद्ध केवळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आवाज उठवणं पुरेसं नाही, मिंधे सेना असेल किंवा मनसे असेल किंवा अन्य लोकांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे असं मी आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी सांगतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.